अंबड येथील गायरान जमीन एम I D सीला अंबड येथील ग्रामस्थांच्या ठरावाशिवाय देण्यात आली. यापूर्वी सन एकोणावीसशे त्र्याहत्तरला महामंडळासाठी या गावची जमीन देण्यात आली. या विरोधात अंबड आणि सातपूर येथील भूमिहीन शेतकऱ्यांनी आज अंबडगाव येथील विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये नारळ फोडून अर्धनग्न पायी मोर्चा काढला. अंबडगाव ते लोणी येथे निघाले असून यावेळी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रकल्पग्रस्त बचाव समितीचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी अधिक माहिती दिली आहे. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक. या विरोधात अंबड आणि सातपूर येथील भूमिहीन शेतकऱ्यांनी आज अंबडगाव येथील विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये नारळ फोडून अर्धनग्न पायी मोर्चा काढला. अंबडगाव ते लोणी येथे निघाले असून यावेळी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रकल्पग्रस्त बचाव समितीचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी अधिक माहिती दिली आहे. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
गेल्या सन एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला आमच्या अकराशे हेक्टर जमीन घेतली. जमीन म्हणजे आमची आई होती आणि या आईवर गेल्या चाळीस वर्षात किती वेळा बलात्कार केला या सगळ्या अधिकाऱ्यांनी, दलालांनी, भूमाफियांनी. आणि अधिकाऱ्यांना काय दिले सर्व तुम्ही सर्व मीडिया जाणतच आहात. आज देखील गायरान म्हणजे आमची गोमाता, तिच्यावर देखील बलात्कार करायचा प्रयत्न करू राहिलेले आहेत. म्हणून हा आमचा सगळा मोर्चा चाललेला आहे. आम्ही सन त्र्याहत्तरला जमीन दिल्यानंतर ते जर चांगले उद्योग केले असते, सगळं झालं असतं, तर आम्ही कशाला विरोध केला असता? आणि या दलाल भूमाफियांना देऊन पुन्हा परत तेच बेचेपाडे करायचे, त्याच्यामुळे आमचा हा सक्त विरोध आहे गायरान जमिनीला. ज्या वेळेस जमिनी घेतल्या त्यावेळेस जे काही आम्हाला आश्वासन दिले त्या एका आश्वासनाची पूर्तता केली नाही. आम्हाला भूखंड देण्याचं आश्वासन दिलं होतं, आमच्या घराघरात भांडणं लावून दिले या शासनाने. शासन कधी भांडण लावतं का? पण शासनाने हे धोरण अवलंबून शेतकरी एकत्र होणार नाही अशी तजवीज त्या परिपत्रकात करून ठेवली. आज बघा सगळे शेतकरी एकत्र झालेले आहेत, सगळे भांडणं सोडून दिले. पण या सगळ्या विषयात आमच्यावर जो अन्याय होऊ राहिलेला आहे, या अन्यायाला वाचा फोडलेली आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून हा लढा चालू आहे. पण आता जर आमच्या समस्यांविषयी यांनी, या अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी जर जागरूकता दाखवली ना, आमच्या समस्या जर सोडवल्या नाही, तर मग आम्ही पुढच्या काळात यांना शेतकरी काय असतो ते आम्ही पुन्हा परत नव्याने दाखवून देऊ. आणि माझं महसूल मंत्र्यांना आता ते म्हणे विदेशात गेले, परदेशात गेले, अरे जनतेच्या पैशावर तू विदेशात जातो, इकडे शेतकरी रस्त्यावर आहे. तुला पंधरा दिवसापूर्वी आम्ही सगळ्यांनी निवेदन दिले होते. आम्ही जेव्हा जिल्हाधिकाऱ्याकडे गेलो तो पारदे तर एवढा हरामी आहे, चला शेतकऱ्यांशी नीट बोलला सुद्धा नाही. त्यामुळे या सगळ्या विषयांना या अधिकाऱ्यांना याची काही जाण नाही आहे. म्हणून आम्ही हा आता लोणीपर्यंत जाऊ. आम्हाला जर वेळ दिला नाही दिला तर मग आम्ही पुढे काय निर्णय घ्यायचा तो आम्ही ठरवू. पण माझी प्रशासनाला विनंती आहे, आमच्या समस्याबाबत तुम्ही नीटनेटका विचार करावा.
प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा
छत्रपती शिवाजी महाराज की जय जवान, जय जवान, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा
जय! जय किसान, जय किसान, विजय असो.